मित्रांनो, रात्रीचे आता 8:15 वाजले आणि आज चंपाषष्ठी आहे, तर आज आम्ही ओझरच्या जत्रेला चाललोय. ओझरला खूप मोठी जत्रा भरते ना, तर माऊलीची मम्मी काय येत नाही जत्रेला.
नाही, मी नाही येत, गर्दी लय राहते, लोट लाट धक्का बुक्का.
ती काय येत नाही माऊलीची मम्मी. तर आता हे बघा, माऊलीचा मामा, माऊली, तनू गाडीत बसले. अजून कोण आहे मला माहित नाही, मी चाललोय त्यांच्यासोबत. मागच्या वेळेस जत्रेला गेलो तर त्यावेळेस शीतलच्या पर्समधून 1200 रुपये चोरीला गेले होते. तसं ती म्हणे मला जायचंच नाही त्या जत्रेला आता.
बसल्यावर हे प्लाउड ना खाली वर राहिलं, नीट लावून द्या ना.
लागलं का?
हे बघा, हे पाठी माग बसले, मी बसतो पुढे.
आपण इथे पाय बी लावू शकतो.
चला, दरवाजा उघडू नका बर का.
लय गर्दी राहते, पोरं सोरं सांभाळा.
फॅमिली.
तर मित्रांनो, अगदी 15 मिनिटात आपल्या घरापासून तर ओझरपर्यंत फक्त 15 मिनिटात आले बरं का आम्ही. थंडी बिलकुल नाहीये. हे बघा, या ठिकाणी स्कॉर्पिओ पार्किंगला लावले आपण. इथून पाय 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 जायचे आपल्याला, अगदी 3-4 मिनिटं लागल.
अरे हाताला हात धरा.
ओझरची जत्रा म्हणजे खूप मोठी जत्रा असते, म्हणजे तालुक्यातही खूपच मोठी बरं का. तर या ठिकाणी मंदिरात जायला सुद्धा तुफान गर्दी राहते. तर आज आम्ही काय मंदिरात जाणार नाहीये, आम्ही डायरेक्ट जे पाळणे ना त्याच्यामध्ये बसायचे.
मामा, आपण त्या मोठ्या वाल्यामध्ये बसू.
काय पाळण्यात?
त्याच्यामध्ये गोल गोल घुमताय.
हा, हे बघा मित्रांनो, किती मोठे मोठे पाळणे बघा, हे बघा. तर माऊलीसाठी आणि तनूसाठी 2 फुगे घेतले, 100 रुपयामध्ये 2. माऊलीचा फुगा तर इतक्यात तुटला सुद्धा 1 मिनिटात. तनू रडायला लागले बघा, आवडीनं या पाळण्यात बसली पण रडायला लागले. माऊली अजिबात रडत नाहीये बघा. माऊलीला मजा वाटते पण तनू रडायला लागली. शेवटी पाळणा थांबवावा लागला या ठिकाणी. दोघे उतरता या पाळण्यातून. या पाळण्यामध्ये फक्त दोघच आहे, बाकी कोणीच नाहीये. बसायचंय का? त्याच्यात काय झालं? त्याच्यात का नाही भीती वाटली का?
वाटली तर
आता या पाळण्यामध्ये बसताय दोघं. बस, जाऊ द्या, स्टिअरिंग हातात पकडा व्यवस्थित.
तर माऊलीला भेटायला हे सबस्क्रायबर आले. हळू हळू हळू, एक फोटो काढ. हे बघा, हे माऊलीला भेटण्यासाठी किती सबस्क्रायबर भेटले बघा या ओझरच्या जत्रेमध्ये. कोण कोण बसणार आहे?
1, 2, 3, 4, 5 जण.
5 जण आम्ही या होडीच्या पाळण्यात बसणार आहे. खूप मोठी होडी बरं काही. आणि तो जो आकाश पाळणा आहे ना त्याच्यात पण बसायचंय आपल्याला. तो आता सध्या बंद आहे, तर आता याच्यामध्ये बसू. याचं पहिले तिकीट काढून घेऊ आपण. या बघा, या ठिकाणी तिकीट काढायचं आपल्याला. भैया 5 तिकीट दे. 5 5. रडणार नाही ना?
चालला नाही, चालला नाही.
नाही ना? तुम्ही ये रडाल, त्याच्यामुळे यांना नाही बसवायचं. ते पाळणा थांबत नाही. तर मित्रांनो हे बघा, 480 रुपयाचे आपण 5 तिकीट काढले बरं का आता या ठिकाणी. तर माऊली आणि तनूला आपण या पाळण्यात बसवत नाहीये, कारण ते दोघं खूप घाबरताय. लहान पाळण्यात सुद्धा दोघं घाबरले. आता ते दोघं म्हणताय की आम्हाला ह्या मोठ्या पाळण्यात बसायचंय, पण तो पाळणा काही थांबणार नाही, त्याच्यामुळे या दोघांना काही आपण त्या पाळण्यात बसवणार नाहीये. सबस्क्रायबर भेटले भेंडाळीचे. चला मित्रांनो, आता आपण या ठिकाणी एंट्री करतोय पाळण्यात बसण्यासाठी. इथून एंट्री करतोय. माऊली नाही येत, माऊली खालीच थांबलाय, माऊली आणि तनू. तर हा हे बघा, या पायऱ्यांनी वर चढत आपण चाललोय इकडे पाळण्याच्या दिशेने. होडी पाळणा आहे हा, होडीचा पाळणा. बघा, या ठिकाणी भरपूर गर्दी झाली बरं का या पाळण्यात बसायला. तर बघू आता या पाळण्यातली गंमत आपण. अरे बसायचं कुठं? तर या बघा मित्रांनो, त्या टोकापासून तर या बघा आम्ही या ठिकाणी मध्यभागी बसलोय. आणि इकडे पाठीमागे पण बघा किती लोक आहे पाळण्यात बसलेले. तर मित्रांनो आता आम्ही या इथल्या बेंचवर बसलोय. हे बघा किती, 1 2 3 4, 4च जण आहे फक्त आम्ही. आणि पाळणा अगदी 2 मिनिटात चालू होणार आहे या ठिकाणी. तर बघू आता या पाळण्यातली गंमत. पुढच्या टोकाला खूप लोक बसले बघा, पुढे एवढे लोक बसले. आणि मागच्या टोकाला हे बघा इकडे एवढे लोक बसले. आणि मध्यभागी तर खालीच आहे बघा, या खुर्च्या खाली आहे. हा बाजूला जो आकाश पाळणा आहे तो सुद्धा चालू झालाय बघा. खूप उंच पाळणा आहे हा, या पाळण्यात सुद्धा बसायचंय आपल्याला. तर मित्रांनो हा मागे पुढे मागे पुढे होतोय पाळणा. हे बघा, त्या तो दादा चालू करतोय हा पाळणा. त्याच्या हातामध्ये दांडा आहे एक, हे बघा. आणि ओ खतरनाक आहे, एकदम खतरनाक. तर मित्रांनो, या पाळण्यात बसल्यानंतर कळलं की हा पाळणा खूपच खतरनाक आहे, खतरनाक. म्हणजे अतिशय घट्ट पकडून धरावं लागतं या पाळण्याला, म्हणजे इतकं घाबरून जातो माणूस. रोशनचे तुफान हाल झाले बर का, तुफान हाल झाले, तुफान. आणि भयानक आहे बर का, भयानक.
आला भाट राहिला. आला खतरनाक आहे.
लावला ब्रेक, लावला ब्रेक, लावला ब्रेक, लावला जागेवर ब्रेक मारलाय रोशन साठी बर का. 70 रुपये तिकीट होतं.
स्वतःची जिरून घ्यायची.
हा, पब्लिक काय म्हणते, 70 रुपये देऊन स्वतःची जिरून घेणे, मग या पाळण्यात बसणे. मित्रांनो, या पाळण्यात ना खरं मजा आली बर का आणि भीती पण वाटली. तर आता आपण मोठ्या आकाश पाळण्यात बसणार आहे. आता माऊलीला आणि तनूसाठी हे जम्पिंग जपांग, त्यांना याच्यामध्ये उड्या मारायच्या आहे. तर या ठिकाणी तिकीट काढले. हे बघा, दोघंही गेले आता इथं वर. आम्हाला प्रचंड भूक लागली म्हणून दाबेली पण आणली. 20 रुपयाला केसावर फुगे घेतले. अरे लयच उंच जाते. इकडे चायनीज सेंटर आहे, मस्त वास येऊ राहिला या ठिकाणी. माऊलीचा आणि साईचा हात दीपालीने पक्का धरून ठेवलाय. माऊली ना इकडे तिकडे पळतो. तर या ठिकाणी तिकीट दर बघा, असे तिकीट दर आहे. तर मित्रांनो, हा जो मोठा आकाश पाळणा आहे ना, याच्यामध्ये बसायचंय. तर याचं तिकीट काढले आता आपण. ती रडू राहिली, हिला बसायचं त्या मोठ्या पाळण्यात. माऊली म्हणतो मला पण बसायचंय, पण आता एवढ्या मोठ्या पाळण्यात थांबले पाहिजे. बसायचंय का? रडणार नाही ना? रडणार नाही ना? तनु खुश झाली एकदम. या ठिकाणी माऊलीचे सबस्क्रायबर भेटले, ते चांदोरीचे बरं का. हे व्हिडिओ कॉल केलाय घरी.
त्यांना नको बसू का?
बंद होऊन जाईल बाबा.
मित्रांनो, या पाळण्यात बसण्यासाठी आता आम्ही या ठिकाणाहून एंट्री करतोय, तर चला जाऊया. मित्रांनो, 5 मिनिटं झाले तसं आम्ही या ठिकाणी थांबलोय. आता ते पाळण्यात बसतोय अगदी 2 मिनिटांमध्ये आम्ही.
काके, तू चला आमच्या.
पाळण्याच्या प्रत्येक डब्यामध्ये फक्त दोन दोन जण बसवताय.
दोन दोन जण बसवायचे.
हे बघा, हे प्रत्येकाच्या दोन दोन जण बसवलेले आहे. तर आता आम्ही 5 जण आहे आणि हे दोघ जण. माऊली, रडणार नाही ना? बर का? याच्यात बसतो का? याच्यात बसतो, बसा. बस बस, नाही आम्ही धरतो त्याला. हा धरतो. तर हे बघा, आम्ही चौघ जण या डब्यात बसतोय.
तने तू जर रडली तो तोडा.
याला धरून ठेव बर का, पॅक पकडायचं बर का, घाबरायचं नाही. हा बघा, तुम्ही कोणत्या डब्यात बसताय? पुढच्या डब्यात बसणार आहे हे सगळे. तर या बघा, या डब्यात बसणार आहे तनुची मम्मी ते.
आता मला एक बॅग धरून ठेवा.
तुला पॅक धरून ठेवू
हा.
काय? भीती वाटते का? भीती वाटत नाही ना?
मी बाहेर.
मित्रांनो, या पाळण्याला बाजूनी काही कड्या नाही बरं का. हे बघा, इकडून पण कडी नाही. तर मी याला रोशनला म्हटलं तू असा पाय लावून धर इकडनं, आणि मी असा इकडनं पाय लावतो, म्हणजे इकडनं तनू पडणार नाही, इकडनं माऊली पडणार नाही, आणि दोघं पण आम्ही या दोघांना पकडून ठेवणार आहे या ठिकाणी. हा, आपले सबस्क्रायबर भेटले बघा या डब्यात पण.
ओ, आता तू रडतो टाकेल. रडायचं नाही बरं पावड्या, रडायचं नाही.
घाबरू नको बरं का माऊली, हा पाळणा खूप जोरात फिरतो, घाबरायचं नाही.
थांबत नाही, थांबत नाही.
आणि माऊली जर घाबरला तर डोळे बंद करून घे. हा,
मज्जा करायची का बोलाल तुला? अजून कळायला मग तुला बी कळायला. आता तू असं राहिली ना, अजून रडशील आता. मज्जा पाय आता.
अजून वर चाललोय आपण.
ओ राव
एवढं वरती.
डार्लिंग.
एवढं वरती. ओ, बाबा, वरती जायचं का?
ओ मामा, खालचा व्ह्यू बघ कसा.
हा, खालचा व्ह्यू बघा किती वर आलो आम्ही बघा. हे बघा मित्रांनो, समोरच खंडेराव महाराजांचं मंदिर आहे बघा, झूम करून दाखवतो. हे बघा, खंडेराव महाराज की जय.
त्यांना पॅक दादा
हा धरलंय धरलंय, हा धरलंय.
सेफ्टी पाहिलं होती याला, गेट पाहिलं होते.
हा ना, कड्या पाहिजे होत्या.
हा,
राम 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 राम.
बघा मित्रांनो, किती उंचावर आहे आम्ही, सगळ्यात टॉपला आम्ही, टॉपला. आपला पाळणा चालू झालाय बर का. आता तर स्लो आहे, पण अगदी थोड्या वेळातच खूप फास्ट मध्ये हा पाळणा फिरणार आहे.
फायनली आपल्या पाळण्यात.
माऊली तर आता काही घाबरत नाहीये, पण थोड्या वेळातच घाबरायला लागेल.
पोटात कसं गेला?
काय झालं?
यो बाबा, यो बाबा.
घाबरला घाबरला घाबरला.
अरे बाप जिरली, अरे बाप जिरली, नको.
काय नाही, काय नाही. तनु जास्त ओरडत होती बर का, पण काय नाही. आता पाळणा अगदी स्लो झालेला आहे. आता उतरायचंय पाळण्यातून. पाळण्याचे जे पैसे भरले होते ते झाले वसूल.
अजून थोडं खेळायचं.
अजून थोडा वेळ खेळायचं.
मजा आली.
हा?
मजा आली.
मजा वाटली.
मला नाही मजा आली.
चला उतरा, चला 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 चला.
दुसरं पाहिलं.
हा, इकडे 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 इकडे. चला चला. घाबरली ती का? अरे लहान पोर अजिबात नाही घाबरले. तर हे बघा, हा जो पाळणा आहे ना, हा या मशीनवर चालवत आहे बघा. इथं दांडा फिरवतात, यांच्या हातात गिअर आहे बरं का. हे बघा, हा बेल्ट आहे. हे तीन तीन टायर आहे, तिकडे एक टायर आहे आणि खतरनाक फिरतो बरं का हा पाळणा. जबरदस्त, लय जोरात फिरतो हा पाळणा. तुला बसायचंय का? बसायचंय तुला? बसायचंय का? तर मित्रांनो, हे बघा, हा ब्रेक डान्स पाळणा, याच्यामध्ये बसायचंय आपल्याला. हे सगळे इकडे बसले तर आपण बी इकडेच बसू बर का. माऊलीन त्यांना खाली उतरावं लागेल दोघांना बी आता. दोघं इथं बसले, हे दोघं इकडं, ते दोघं तिकडं.
डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान.
नाचा. मित्रांनो, हा पाळणा चालू झालेला आहे. अरे बापरे, स्टार्टिंग मध्येच खतरनाक खतरनाक खतरनाक.
सावड्या रडू राहिला तिकडे सावड्या. मित्रांनो, या जत्रेमध्ये आलो आणि फार मजा आली बरं का. आणि माझा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे मला काही जोरात पण बोलता येईना. सईसाठी छोटे छोटे ड्रेस घ्यायचं काम चालू आहे.
लांब.
ही बघा ही सई. बघा इकडे ही ट्रेन आहे, या ट्रेन मध्ये बसायचंच राहिलं बरं का आम्हाला. खूप भारी ट्रेन आहे बघा ही. ही टेडी बघा ना, किती भारी भारी टेडी इकडं. या ठिकाणी सर्वांनाच पाणीपुरी खायची आहे बरं का. मावले, पाणीपुरी खायची?
एक काम कर, इसको है ना एक पूरी दे, पूरी निकाल, मैं बताता.
पुरी खाता खाता साईच्या डोळ्यामध्ये पाणी गेलंय, तो खूप रडायला लागला. मित्रांनो, जम्पिंग जपांग मध्ये माऊलीला तनूला बसायचंय, तर त्यांना घेऊन मी आता इकडे चाललोय. इकडे पाठी मागे दिसत असेल जम्पिंग जपांग, तर त्या ठिकाणी चाललोय आता आम्ही. केव्हाच त्यांचं चाललंय बसायचंय बसायचंय.
पाणीपुरी खाल्ली मस्त.
अर्थात खूप वेळ झालाय घरी जायला.
मामा, पाणीपुरी खाल्ली मस्त.
हा. हा.
म्हणलं चिकट आहे.
बापरे, हे बघा एअर बलून, वाव, जबरदस्त.
गुलेल.
केवढ्याला भैया?
50 आहे दादा.
हल्क मॅन आहे, हल्क मॅन, स्पायडरमॅन, जोकर. ठिकाणी गरमागरम जिलेबी आपण खरेदी करतोय.
गेले का खूप?
हे बघा, इतकी गरम जिलेबी घेतली का बस हातात सुद्धा धरवत नाहीये, डायरेक्ट चटके वाजताय.
चटके बसू राहिले चटके.
ते डबल कागद आणला आम्ही. धर बर का, धरा नाही तर खाली पडल.
धरा तुम्ही खाली.
मला का बुम बुम पेन्सिल.
माऊली काय घेतलंय? शाकाला का बुम बुम पेन्सिल. या ठिकाणी फुगे घ्यायचे बर का.
मामा, लाईट.
अरे तुझ्या ह्याच्यात पण लाईट लागते.
याच्या हे आहे ना, याला असं कसं केलं ग? हे आहे ना, लाईट बंद करायला असं झालं. कसं करीत पकड एक मिनिट. हे आहे ना, इकडे बाय, इकडे बाय ना, तू इकडे बाय. अरे हे बाय, हे असं आहे ना, हे असं करायचं. अरे मावडाच्या याच्यात नाहीये लाईट.
माऊलीला फसवलं, दिली फेकून, दिली फेकून. शाकाला का बुम बुम.
मला मला पाय आहे. मला ग्रीन कलरची त्याच्या ह्याच्यात लाईट नाही म्हणून रुसका झाला. माझ्या ह्याच्यात इकडे काय?
या ओझरच्या जत्रेमध्ये आता आम्ही आलो होतो. आता आम्ही सर्व घरी निघतोय. रात्रीचे 11 वाजून गेलेले आता. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.